होती. तो खूप श्रीमंत होता. त्याला एकच मुलगा होता. त्याचे नाव होते गणेश. त्याला लाडाने गण्या म्हणत होते. तो फार आळशी होता. काहीही काम करीत नव्हता. तो तरुण झाल्यावर त्याच्या वडिलांना फार काळजी वाटली. त्याने गण्याला बोलावले आणि त्याला काही काम करायला सांगितलं. त्यासाठी त्यांनी अट ठेवली की तू काही कमवून आणल्यावरच तुला जेवायला मिळेल. गण्या आपल्या बहिणीकडे गेला आणि त्याने तिच्याकडून पैसे मागितले. तो ते पैसे घेऊन आपल्या वडिलांकडे आला. त्याच्या वडिलांनी ते पैसे विहिरीत फेकून दिले. दुसऱ्या दिवशी त्याने आपल्या आईकडून पैसे मागितले आणि वडिलांकडे घेऊन गेला. त्यांनी परत त्याकडून ते पैसे घेऊन विहिरीत फेकून दिले. तिसऱ्या दिवशी तो कामाच्या शोधात घराच्या बाहेर पडला आणि काम शोधू लागला. त्याला हमालाचं काम मिळाले. त्याला दिवसभर मेहनत करून देखील फार कमी पैसे मिळाले. तो ते पैसे घेऊन आपल्या वडिलांकडे गेला आणि दिले. त्यांचे वडील त्याकडून पैसे घेऊन विहिरीत फेकून देतात. हे बघून गण्या फार चिडतो आणि आपल्या वडिलांना म्हणतो की, बाबा, मी हे पैसे कमवायला किती मेहनत केली होती. मला ते कमवायला किती श्रम पडले आणि तुम्ही हे सरळ विहिरीत फेकून दिले. तेव्हा तो व्यापारी हसतो आणि त्याला म्हणतो की, बाळ, मला तुला हेच शिकवायचे होते की कष्टाने कमवल्या पैशाची काय किंमत असते. कदाचित आता तुला ह्याची जाणीव झालेली असणार. त्याला आपल्या वडिलांचे म्हणणे पटतं आणि तो वडिलांच्या व्यवसायाचा चांगल्यापणे सांभाळ करतो आणि वाढवतो.